नमस्कार, परिपूर्ण किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी नागपंचमीच्या पूजेसाठी लागणाऱ्या लाह्या कशा बनवायच्या ते दाखवणार आहे. इथे मी लाह्या बनवण्यासाठी ज्वारी घेतली आहे. घरी ज्या ज्वारीच्या भाकरी करतो आपण तीच ज्वारी आहे. ह्या ज्वारीपासून मी लाह्या बनवणार आहे. इथे मी गॅस पेटवून घेतला आहे. गॅसवर एक पातेलं ठेवलं गरम करायला, त्यात आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. इथे पाण्याला उकळी फुटली आपल्या, यामध्ये आपल्याला ज्वारी घालून घ्यायची. गॅस बंद करायचा. याला चमच्याने व्यवस्थित हलवून घ्यायचं. थोडंसं मीठ घालायचं आपल्याला यात. पातेल्यावर झाकण ठेवून ज्वारी आपल्याला गरम पाण्यात अशीच 10 मिनिटं ठेवायची आहे. 10 मिनिटानंतर इथे मी एक भांडं घेतलं आहे, त्यामध्ये एक गाळणी घेतली आहे. हे आपल्याला यामध्ये ओतून घ्यायचं आहे. याच्यातलं आपल्याला पाणी सर्व काढून घ्यायचं आहे. हे एका कपड्यामध्ये टाकून घ्यायचं. यातलं सर्व पाणी काढून घ्यायचं. हे आपल्याला असंच 10 तासासाठी झाकून ठेवायचं आहे. याला उमलं करणं असं म्हणतात. उमलं केल्याशिवाय लाह्या आपल्या फुलत नाही. आपल्या ज्वारीला 10 तास झाले आहेत. ज्वारी आपली मोकळी झाली आहे. ज्वारी आपण वलवून ठेवल्या होत्या, म्हणजेच ज्वारी 10 मिनिटं पाण्यात ठेवून नंतर बाहेर काढून बांधून ठेवल्या. याच्या आपल्याला आता लाह्या बनवून घ्यायच्या आहे. त्यासाठी कढई मी गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली आहे, त्यामध्ये मी एवढी ज्वारी घेतली ती टाकून घेणार आहे. ज्वारी पसरवून टाकायची. कढई घेताना पसरट कढई घ्यायची. त्यानंतर अशा प्रकारे एक कॉटनचा कपडा घ्यायचा, त्याच्याने ज्वारीला थोडं थोडं प्रेस करायचं.
लाह्या बनायला लागल्यात, त्याच्यावर मी अशा प्रकारे एक झाकण ठेवून घेते, म्हणजे लाह्या बाहेर येणार नाहीत. ह्या लाह्या अधूनमधून हलवून घ्यायच्या. बघू शकता तुम्ही, इथे लाह्या तयार झाल्या आहेत. हे एका भांड्यात काढून घ्यायचं आपल्याला. परत दुसरी ज्वारी टाकून घ्यायची, त्याच्याही अशाच प्रकारे लाह्या करून घ्यायच्यात. अशा प्रकारे नागपंचमीसाठी लाह्या रेडी झाल्या आहेत. ज्वारीचं हे जे खाली शिल्लक राहिलं आहे ते फेकून द्यायचं नाही आपल्याला, त्याचेही पकोडे करता येतात. हे मिक्सरमध्ये बारीक करून याचे पकोडे करून घ्यायचे. नागपंचमीच्या आमच्याकडून तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. नागपंचमीच्या पूजेसाठी लागणाऱ्या लाह्या तुम्ही सुद्धा घरी नक्की करून बघा.